नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे गांधीनगरमधून. गांधीनगर इथल्या प्रभाग क्रमांक 6मध्ये अनेक गल्ल्यामधून गेले 4 महिने झाले पाईपलाईनसाठी खुदाई केली आहे. काही काही ठिकाणी खड्डे बुजवण्यात आले आहेत, तर काही ठिकाणी आहे तसेच सोडले आहेत. यामुळे या परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण होऊन रहिवाशांना त्रास होत आहे. अपघात नेत्याचे बनले आहेत. या प्रकारामुळे गांधीनगर ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार समोर आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगरमध्ये प्रभाग क्रमांक 6मधील बहुतांशी गल्लीमध्ये पाईपलाईन करण्यासाठी खुदाई करण्यात आली आहे. पण गेले 4 महिने झाले तरीही दुरुस्ती झालेली नाही. यामध्ये पाणी साचून दुर्गंधी येत असल्याने ज्येष्ठ नागरिकांनी लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न फार गंभीर बनत चालला आहे. या घाणीमुळे डासांचेही साम्राज्य वाढले आहे. खड्ड्यात पडून काही जण जखमी झाले आहेत. याबाबत गांधीनगर ग्रामपंचायतशी संपर्क साधला असता या पाईपलाईनशी ग्रामपंचायतचा काही संबंध नाही असे सांगण्यात आले आहे. या खुदाईची कोणीच जबाबदारी घ्यायला तयार नाही. त्याचा मनस्ताप मात्र नागरिकांना सहन करावा लागत आहे. सध्या पडणाऱ्या पावसामुळे या गल्लीमध्ये ठिकठिकाणी पाणी साठून राहिल्याने नागरिकांना त्याच खड्ड्यातून ये-जा करावी लागत आहे. डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. लवकरात लवकर पाईपलाईनसाठी खोदलेले खड्डे बुजवून गटाऱ्या प्रवाही कराव्यात. ग्रामपंचायतकडून जाणीवपूर्वक 4 महिने खड्डे काढून ठेवलेत. या प्रकारामुळे गांधीनगर ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार समोर आला आहे. वरिष्ठ अधिकारी तात्काळ यामध्ये लक्ष घालून रस्ते पूर्ण करावेत अशी मागणी होत आहे.
गांधीनगर ग्रामपंचायत तक्रार आहे की 4 महिने झाले देखील गांधीनगर खड्डे खोदल्यानंतर अजून त्यांचा पत्ता नाही. गल्ली सरळ करायचं, गल्लीमध्ये लोक पडू राहिल्यात, प्लस बायका घसरू राहिल्यात, त्यांचा पाय बी फ्रॅक्चर झाला, कोण देणार? ग्रामपंचायत बोलले की म्हणते ग्रामपंचायत आमचा संबंध काय नाही आहे. पुढं त्याच्यानंतर गाड्या स्लिप व्हायला लागल्या, लोकांचे पाय घसरा लागल्यात, त्याच्यावर काय कारवाई करणार? आता तुम्ही पेपरमध्ये आम्ही बातमी दिलेली आहे. 4 महिने झाले उकरून ठेवलेलं आहे, ढासं झालेले आहेत, पाणी थांबा लागले, कचरा व्हायला लागले, सगळे स्लिप व्हायला लागले लोक. त्यावर आता आता संभाव.